यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ विभागीय केंद्र नांदेड येथे विभागीय युवक महोत्सव 2024चे आयोजन दिनांक 1 ऑक्टोबर रोजी करण्यात आले होते. या युवक महोत्सवाचे उद्घाटन प्रोफेसर डॉक्टर वाणी लातूरकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी प्रोफेसर डॉक्टर यशवंतराव कलेपवार यांची उपस्थिती लाभली होती. तसेच प्राध्यापक वनाळे उत्तम कुमार, डॉक्टर विजय गुरगिळे, प्राध्यापक डॉक्टर मनीषा तिवारी, पेंटेवार महेश, चंद्रकांत गजबारे, इंगोले ऋषिकेश यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर युवक महोत्सवाच्या उद्घाटक प्रोफेसर डॉक्टर वाणी लातूरकर यांनी मनोगत व्यक्त करत स्पर्धेतील विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. मला खात्री आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ मुलांच्या कलेना, सुप्त गुणांना खूप वाव देतील आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं नाव येणाऱ्या इंद्रधनुष्यामध्ये अकोल्याला खूप मोठ्या प्रमाणात गाजवतील. तसेच कलाकारांनी त्यांची जिद्द जागृत ठेवायची असं या मुलाकडे पाहून वाटत आहे की त्यांच्यामध्ये जे जिद्द आहे, हे कलेबद्दल त्यांचं समर्पण आहे, त्या पद्धतीने आयुष्यात खूप पुढे जातील अशा भावना या युवक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर वाणी लातूरकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. या आयोजित युवक महोत्सवात विविध स्पर्धेत स्पर्धकांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या कला सादर केल्या. यावेळी प्रेक्षकांची व स्पर्धकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
छान वाटतंय. अत्यंत जोरदार उद्घाटन झालेलं आहे. आदरणीय संजय सोनवणे सरांच्या कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या नियोजनाप्रमाणे सगळं वेळेशीर आणि विद्यार्थ्यांच्या इंटरेस्टमध्ये या गोष्टी चालू आहेत. रिजनल डायरेक्टर कल्ले पवार सर यांनी उत्तम आयोजन केलं आहे आणि मुलांच्या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. परीक्षक सगळे आलेले आहेत आणि मला खात्री आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ या मुलांच्या या कलेंना, सुप्त गुणांना खूप वाव देतील, खूप डेव्हलप करतील आणि खूप मदत करतील आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं नाव या येणाऱ्या इंद्रधनुष्यामध्ये अकोल्याला खूप मोठ्या प्रमाणात गाजवतील. Thank you. कलाकारांनी फक्त त्यांची जिद्द जागृत ठेवायची आणि असं या मुलांकडे पाहून वाटतंय की त्यांच्यामध्ये जी जिद्द आहे, जे कलेबद्दलचं त्यांचं समर्पण आहे, त्या पद्धतीने ते आयुष्यात खूप पुढे जातील आणि आपल्या देशाचं नाव खूप मोठं करतील याच्याबद्दल पूर्ण आशा आहे.
शैक्षणिक वर्ष 24-25मध्ये आज म्हणजे 1 ऑक्टोबर 2024 रोजी युवक महोत्सवाचं मोठ्या थाटामाटानं उद्घाटन झालेलं आहे. या युवक महोत्सवाचे उद्घाटक म्हणून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे वित्त विभागाच्या सन्माननीय सदस्य senior professor doctor Veena Laturkar madam हे उद्घाटनासाठी उपस्थित होते. आणि या युवक महोत्सवामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांचं चांगला विकास व्हावा, स्वतःचं करिअर स्वतः घडवून घ्यावं, विद्यापीठ त्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहे, कुठेही कमी पडणार नाही असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे. या युवक महोत्सवामध्ये प्रमुख असे 6 घटक आहेत. त्यामध्ये संगीत विभाग, नाट्यगायन, नंतर नृत्य विभाग, वाङ्मय कला, रंगमंचीय कला, लघुपट, ललित कला हे मुख्य हेड्स आहेत. आणि त्यामध्ये विविध असे घटक आहेत. त्यामध्ये भारतीय शास्त्रवाद्य, नाट्यसंगीत, लोकसंगीत, पाश्चिमात्य गायन, भारत समूह. आता नृत्य विभागामध्ये भारतीय नृत्य, लोकनृत्य, नंतर वाङ्मयीन कलामध्ये प्रश्नमंजुषा, वक्र स्पर्धा, वादविवाद स्पर्धा, रंगमंच कलामध्ये एकांकिका, प्रहसन, मूकनाट्य नकला, रांगोळी स्पर्धा, ललित कलामध्ये स्थळ चित्र, चिकट कला, पोस्ट मेकिंग, माती कला इत्यादी विविध कला या युवक महोत्सवात दिवसभरातून कार्यक्रम यशस्वी होणार आहे. आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या युवक महोत्सवामध्ये प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी विद्यापीठातील विद्यार्थ्यांचं म्हणजे पार्टिसिपेंटचं आभार व्यक्त करतो. प्रथम आणि द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना आम्ही म्हणजे या विभागातले प्रथम सेकंड आंतरविभागासाठी आम्ही त्या विद्यार्थ्यांना पूर्ण विद्यापीठाच्या खर्चाने म्हणजे प्रवास भत्ता आणि दैनंदिन भत्ता देऊन विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी दृष्टिकोनातून नाशिक येथे आमचा आंतरविभागीय युवक महोत्सव होणार, त्या विभागामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना पाठवून देणार.
सर्वप्रथम मी माझं नाव सांगेन. माझं नाव सुप्रिया बालाजी घोडेकर आहे. मी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नांदेड इथून शिकत आहे. यांचं ब्रँच जे आहे ते नाशिक आहे आणि मी आज इथं लोकनृत्यमध्ये भाग घेतलेला आहे. आणि हे जे कल्चर आहे आपल्या भारतीय संस्कृतीचं जे रिलेटेड आहे आणि मी आज आसामी कल्चरला दाखवलेलं आहे. आसामीमध्ये जे नृत्य करतात जसं की बिहू, तर मी हे डान्स फॉर्म इथे केलेला आहे. मला खूप आनंद झाला आणि मी नेहमी कुठे ना कुठे असंच सहभाग घेत राहते आणि याच्यातून मला खूप शिकण्यात पण भेटलं, त्याच्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानते. Thank you very much.
माझं नाव चंदना ज्ञानेश्वर कल्याणकर. मी सुमन महिला महाविद्यालयामधून आलेली आहे. मी इथे आज जिजाऊची एकांकिका सादर केलेली आहे आणि जे शेतकऱ्यांच्या संबंधित जे समस्या आहेत, जे आजकाल जातीवाद वाढलेला आहे आणि जे स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत आहेत, याविषयी मी माझे जिजाऊच्या भूमिकेत माझे मत मांडलेले आहे. आशा करते की माझ्या या मतांचा कुठेतरी विचार केला जाईल. ठीक आहे, thank you so much.
नमस्कार, माझं नाव कीर्ती कल्याणराव कंधारकर आहे. मी बाबाराव पाटील लिंगेवाड वाघाळा नांदेड या महाविद्यालयातून येत आहे. मी शास्त्रीय गायन, सुगम गायन आणि नाट्यसंगीत या विषयांमध्ये मी आज इथे युवक महोत्सवामध्ये भाग घेतलेला आहे. मला असं वाटतं की आमच्यासारख्या स्टुडंट्स प्लस कलावंतांना हे स्टेज खूप आशादायी आहे, कारण या स्टेजमध्ये आमच्यासारख्या छोट्या कलावंतांनासुद्धा वाव मिळते. आणि इथले नियोजन म्हटलं तर खूपच सुंदर होतं. सगळ्यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन करत आहेत आणि नियोजन खूप सुंदर आहे. इथे सगळे आमचे परीक्षकसुद्धा इतके जाणकार आहेत की ते खूप छान परीक्षणसुद्धा करतात. त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करते आणि आशा करते की आम्ही पण पुढे जाऊन सिलेक्ट व्हावं आणि आमच्यासारख्या कलावंतांना इथे वाव मिळते ह्याचा मला खूप आनंद होतो.